हॅलो फ्रेंड्स, ब्लॉगची सुरुवात करूया माझ्या आजीच्या घरापासून. तर इथे बघू शकता सगळे बिझी आहे हरभऱ्याचे दाणे काढण्यात. आणि मेन म्हणजे माझे पप्पा पण आले होते सुट्टीवर काही कामानिमित्त आणि माझी सेकंड नंबरची बहीणसुद्धा आलेली होती. तर नंतर काय झाले, माझे फ्लिपकार्टचे पार्सल आले होते. तर इथे ते ओपन बॉक्स डिलिव्हरी असल्यामुळे ते चेक करत होते. इथे मी six inch heel sandal means order केली होती. तर इथे मी ट्राय करून बघत होती सगळं ओके आहे का, व्यवस्थित मला झाली वगैरे का अशी बघत होती मी. तर येस, एकदम मला छान झालेली होती. Then मी माझ्या प्रोग्रामसाठी आजीचं लुगडं चॉईस करत होती, त्यासाठी मी चेक करत होती कोणतं घालू असं तसं. तर फायनली मी ते पण डिसाईड करून घेतले, गेलीच होती तर. त्यानंतर मग ब्लिंकिटचं पार्सलसुद्धा आले होते. तर ब्लिंकिटवरून आम्ही माझ्या माझ्या मुलासाठी आणि माझ्या मु बहिणीच्या मुलासाठी आम्ही एक ट टॉयज ऑर्डर केलं होतं. तर इथं मी ओपन करत आहे, मीन्स अनबॉक्सिंग करत आहे. तर इथे बघू शकता खूप छान असं हे टॉय होतं. तर इथं मी ऑर्डर केलं होतं. तर इथं मी चेक करून चेक करत आहे की सगळं ओके आहे का वगैरे. तर खूप छान असं एक टॉय होतं आणि हे माझ्या दोन्ही मुलांना खूप आवडलं होतं. त्यानंतर ना इथे माझ्या फ्रेंडच्या इथे आम्ही गेलो होतो. हे त्यांनी हे सिनरी क्रिएट केली होती क्रिसमस डे स्पेशलमुळे. तर मग त्यानंतर काय झाले, मी पण त्यांच्यासोबत दाणे काढायला बसली, बट दाणे तर एकही नाही काढला, खातच बसली मग मी. त्यानंतर मग हे भाजी करायला सुरुवात केली. त्यानंतर इथे बघू शकता काकू शूट करत आहे व्हिडिओ त्यांच्या चॅनलवर टाकण्यासाठी. तर इथे काकूचं चॅनलसुद्धा आहे करुणाज किचन म्हणून. आमच्या हरभऱ्याची भाजी रेडी आहे. Then इथं माझी फि माझी सेकंड नंबरची सिस्टर आणि काकू अशा हातावरच्या भाकरी करत आहेत. तर त्या अशा च म्हणजे त्यांच्यामध्ये चॅलेंज लागला होती कोण सगळ्यात छान करते, कोण सगळ्यात छान करते म्हणून. तर त्यानंतर भाकरी झाल्यानंतर इथे पोळ्या करून घेतल्या. तर इथे बघू शकता तुम्ही. तर ही माझी बहीण आहे, खूप दिवसांनी आली होती माहेरी. तर आम्ही तिघी बहिणी आहो, मी सगळ्यात मोठी आहे. ही जी बघत आहे ती सेकंड नंबरची आहे आणि सासरी गेली लास्ट टाईम ती आहे थर्ड नंबरची. तर अशा म्हणून आम्ही तीन बहिणी आहे आहोत. त्यानंतर काय झाले, अचानकच आयांशची तब्येत इतकी खराब झाली, लगेच हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं. तर इथे मी शौर्याला सोबतसुद्धा घेऊन आली होती. तर इथे बघू शकता आल्यानंतर मग त्याचं गोळ्या वगैरे देऊन तो लगेच झोपला. खूप अशी तब्येत खराब झाली होती त्याची, डोकं वगैरे दुखत होतं, वॉमिटिंग पण केल्या त्यांनी आणि सडनली औषध वगैरे देऊन घरी येऊन झोपला. तर असा होता आजचा व्लॉग.